विधानसभेसाठी Mahayuti च्या जागा वाटपाची चर्चा खूप पुढे गेली. जागा वाटपात आम्ही महाविकास आघाडीच्या कोसो दूर पुढे सहमतीवर आलो असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार Sunil Tatkare यांनी केला. चर्चा अतिशय समाधानकारक असून 288 जागा लढायच्या आणि बहुमत आणायच्या दृष्टिकोनातून चर्चा झाल्याचं त्यांनी म्हटलंय. Mahayuti चे विभागनिहाय मेळावे आणि जिल्हास्तरीय बैठका यांचं नियोजन पुढच्या काही दिवसात केलं जाईल असंही तटकरे यांनी स्पष्ट केलं. खासदार Sunil Tatkare यांनी हा मोठा दावा केलाय. जागा वाटपामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या खूप पुढे आहोत, बहुमत आणण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा झाल्याचं त्यांनी म्हटलं.
जागा वाटपाची चर्चा खूप पुढे गेलेली आहे, अतिशय समाधानकारक गेलेली आहे. मी आजही आपल्याकडे अधिकृतरित्या सांगतो, महाविकास आघाडीचं जागा वाटप ज्या संख्येपर्यंत गेलं असेल त्याच्या कितीतरी कोसो दूर आम्ही जागा वाटपांच्यामध्ये सहमतीवरती आलेलो आहोत. सन्मानपूर्वक सौहार्दाच्या वातावरणामध्ये 288 जागा Mahayuti म्हणून लढायच्या आहेत आणि आपल्याला बहुमत आणायचंच आहे या दृष्टिकोनातून चर्चा झाली.
Zee 24 taas.